शकतोय, आज 4 मार्च रोजी सकाळी 10 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीनं केज बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये या ठिकाणी टायर जाळून छत्रपती शिवाजी महाराज चौकात काही काळ वाहतूक या ठिकाणी ठप्प केली होती. मात्र केज तहसीलदार यांनी नुकतंच निवेदन या ठिकाणी स्वीकारून यानंतर योग्य ती याबाबत कारवाई केली जाईल असं आश्वासन दिल्यानंतर हा जमाव शांत झालेला आहे आणि आता केवळ केज शहर बंदचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघताय, सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं केज तालुक्यातील सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेले होते आणि बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. कारण हे होतं आपल्याला माहिती, संतोष देशमुख यांच्या क्रूर आणि निगृण हत्येच्या वेळी ज्या प्रकारे त्यांची हत्या करताना आरोपींनी वेगवेगळ्या पद्धतीचे फोटो काढले, ज्यामध्ये अगदी त्यांनी मानवी जीवनाला लाजवेल असं कृत्य केल्याचं या ठिकाणी सिद्ध झालं. आणि कदाचित हे फोटो म्हणजे सबळ क्रूर आणि निगृण हत्येचा सबळ पुरावा आहे. असं असताना गेली 3 महिने महाराष्ट्र शासनानं फारसं याच्यावर संवेदनशीलपणे पाहिलेलं नाही, हे प्रकरण गंभीरतेनं गेलं नाही आणि म्हणून आज सकल मराठा समाज रस्त्यावर उतरला होता. त्यांच्या प्रमुख मागण्या होत्या, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन ते जर दोषी असतील तर त्यांना सहआरोपी करा. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट करून अगदी आतापर्यंत झालेल्या हत्येचा शोध घ्या. आणि दुसरी मागणी, जो राजेश पाटील आहे पोलीस, हा सुद्धा सहआरोपी झाला पाहिजे. राजेश पाटलाचा सुद्धा या घटनेशी फार मोठा संबंध आहे. या ठिकाणी समाज हा संदेश देऊ इच्छितोय की राजेश पाटील हा या ठिकाणी सहआरोपी झाला पाहिजे. केवळ एकाच समाजाचं म्हणून या ठिकाणी काही नाहीये, तर समाज म्हणून जे गुन्हेगार आहेत, गुन्हेगारी वृत्ती कोणीही असो तो सहआरोपी झाला पाहिजे. त्याचबरोबर इतरही पोलीस दलातील जे अधिकारी या घटनेशी संबंधित वाटतात राजेश पाटील याच्या सोबतच, त्यांनाही या ठिकाणी सहआरोपी केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर राहिलेले जे या घटनेत आरोपी आहेत, जे कोणी राहिलेले ज्यांनी मदत केलेली आहे हत्येला, ते सर्व सुद्धा सहआरोपी झाले पाहिजेत, अशी मागणी आज या ठिकाणी करण्यात आली. आज केज तहसीलदार यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलेलं आहे आणि समाजाच्या भावना आपण शासन पातळीवर कळवू असं आश्वासन दिल्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणी टायर जाळून निषेध करण्यात आला होता. आताच केज अग्निशमन दलाची गाडी, आपण नगरपंचायतची गाडी या ठिकाणी आलेली आहे आणि त्या गाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जे टायर वगैरे पेटवले होते ते विझवण्यात आले होते. एकूणच काहीशी केज शहरामध्ये संतापाची लाट आहे, मात्र पोलीस प्रशासनानं या ठिकाणी योग्य बंदोबस्त ठेवलेला आहे, नागरिकांनी योग्य भूमिका घेतलेली आहे, सकल मराठा समाजाने योग्य भूमिका घेऊन केवळ लोकशाही पद्धतीनेच आंदोलनं केली जावी अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. मात्र आज केज शहर दिवसभरासाठी बंदची हाक दिलेली आहे.
आपण पाहतो या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी खास बोलवून प्रशासनाने या ठिकाणी कुठली अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेतलेली आहे. एकूणच सध्या शहरामध्ये थोडी संतापाची लाट आहे, वाहतूक थोडी विस्कळीत झालेली आहे, परंतु तरी लोकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. आज बाजार दिवस आहे हे सांगण्यात आलेलं आहे आणि त्या प्रकारे काळजीही सकल मराठा समाज घेणार आहे. मात्र जी काही भावना असतात त्या भावना व्यक्त करण्याचं एक माध्यम म्हणलं की आंदोलन असतात आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आज बंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे शहरातील व्यापारी आणि मोठा वर्ग स्वयंस्फूर्तपणे या बंदमध्ये सहभागी झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये काहीशी वाहतूक कोंडी झालेली आहे, मात्र ती व्यवस्थित करण्यासाठी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय पोलीस जी काही वाहतूक आहे ती सुरळीत करण्यासाठी पोलीस बंदोबस्त योग्य वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि आपण पाहतोय एकूणच परिस्थिती पोलिसांनी व्यवस्थितपणे हाताळून या ठिकाणी शांतता ठेवण्याचा प्रयत्न केज शहरामध्ये केलेला आहे.